या या हे बघा काम कसं आहे काम, हे बघा भरला अक्का चिंबोरा बोलता बोलता आईला बायकोचा जोडपा. <laughs> आणि मंडळी बघतोय बघा जोडपा बघा कसा चिकाटला एक विजाला बघा कुर्ली आणि भोंड्या एक करून दोन दोन किलो बघा रक्त चिंबोराचा वाला.
कसली रक्त आले कडक.
तर मित्रांनो नमस्कार, मी श्री कोळी आणि स्वागत आहे तुमचा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तुम्ही गेल्या व्हिडिओमध्ये बघितला शिव कलेट आणि मासेमारीला आपण गेलेलो आणि आता आपण चाललेलो आहे तर रोमेशच्या हल्दीमध्ये. आता हल्दीचे सीझन आलेले आहेत आणि आपण आता रोमेशच्या हल्दीमध्ये चाललेलो आहे.
ए हल्दीला ना वावरी वावले फोन
आणि सॉरी सॉरी वावरीला लय चुकून हालत झाली, कारण का आता हल्दीचे सीझन आता चालूच झालेले आहेत.
हल्दी आता की
आज आपण आलेलो आहेत, रोमेश आहे माझ्यासोबत आणि आज कोणाला आले रोमेश आपण,
आपण वावरे ना बोयटा बोयटा नालोय
मग काय काय भेटेल मग आज?
वावरा भेटत आता पण थांबू झाल्या दोर ना भरला जोक दोर भरल्यावर टक्के वावऱ्या म्हणजे टाकाच्या वाट नाही इली व हा म्हणजे जोर भरतय तो त्याला बोलता येईल भरते झालं का म्हणजे आपल्या बोलता ना आमच्या इकडं येईल बोलता दुसरीकडे आपल्याला माहिती काय बोलतात.
जोर भरला का टाक टाकाची काय वटाव इली व टाकाची म्हणजे इल नक्की काय असतं ते सांग जरासा. जोर भरती झाली का इल भरत? हा मग आता तू वावरीलाच जातस काय वेगळ्या अजून कुठं कुठं जातस?
कलेला पण जात आहे
कलेटान जातस. मग आता तुझा वय काय आहे?
आता अठरा चालू आहे त्याच्या महिन्यान पूर्ण होते
अठरा. मग म्हणजे किती बड्डे आहे का विजय महिन्यात? म्हणजे म्हणजे तुला ऐकून किती वर्ष झाली तू आता मासेमारीचा धंदा करतस?
झाले असेल पाच सहा वर्षा. म्हणजे मी आठवीशी जाते, आठवीशी काय हा सातवी आठवीशी जाते.
सुरुवात कुठून केलेलीस पहिली?
पहिली बोरकीला म्हणजे मोर्या मोऱ्या मोरीचे मोऱ्या ना मगशी वावरीला मगशी कलेटा ना आता
म्हणजे बुरकी हा मोरी चिंबोरी. म्हणजे तू म्हणजे बाहेर पण जातस आता, बाहेर कसे जातात नेटची फिशिंगला?
नाही तवरा लांब काही जाव आता मुरुड मुरुड पाऊस जात आहे.
मग मुरुड परत कलेटांची फिशिंगला.
हा
सोबत आहे रोमेश. मग काय मिळेल मग आज आपल्याला?
आता आपल्याला भेटल मावरा बोयटा भेटेन बोयटा भादव्या पिलसा बिलसा
अ किती वल किती मारायचं?
दोन तीन वॉल होते ना.
दोन तीन मारायचं. आणि आपल्या सोबत आहे हार्दिक, अष्टपैलू खेळाडू हार्दिक.
काय बोलत हे बा आता आपल्याला मावरा भरू आपण सगळा खाली करायचं आहे बंदर अर्धा.
काय मग हार्दिक, अक्का बंदर खाली करायचं आहे.
मग शंभर टक्के.
तू रोजचा असतस हार्दिक काय असाच सुट्टी मिळेल तशी?
नाही कधी कधी आता काय नाही टाइमपास काम नाही काय नाही आलोय असंच माझ्यासाठी पोराचा.
तू पण पापलेटाला जातस काय वावरीला?
आमचा बॉटला आहे स्वतःचा.
म्हणा कदा तरी हार्दिक नेवाचा याला काय माकुलला चिंबोराना.
शंभर टक्के माकलांना जाऊ आपण चिंबोऱ्यांना माकलांना.
चालेल मग आज मिळेल नाही मावरा.
आज बघ म्हणलं नाही नाही मिळाला तर यावंच होत नाही डबल.
<laughs> अजून आपले दोन मित्र आहेत, ते काहीतरी बोटीचा काम चालू आहे, तिथं तिथं काम करतात. वावरीची किती आहे वावरी आहे?
वावरींचे हे तीनशे साडेतीनशे मीटर असते वावऱ्या, साडे दीड अंगली चान, एक दीड चान.
तीनशे साडे दिला. चालेल तर मित्रांनो बघा आता आपण पहिली वावरी टाकू ना हार्दिक, आता वावरी टाकू.
शंभर टक्के वावर.
तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण एक तुम्ही सबस्क्राईब केला का आपल्याला मोटिवेट होतो आपण. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. मित्रांनो हे बघा आपले दोन मित्र वेदांत आणि आशू. जावचा नाही मिळेल नाही आज मावरा. आणि चला आता बोटला आपण स्टार्ट करू. आपला हार्दिक मित्र शिवल ओढतोय डायरेक्ट बोटीमध्ये आणि बोट आता डायरेक्ट स्टार्ट होणार.
चला जाऊ आता वावर टाकाला.
चला वावरीला. हे बघा रोमेश चालू करते बोटला. चला बजरंग बली की.
जय.
चला आता बघता तुम्ही आता वावरी टाकायला सुरुवात केलेली आहे. रोमेश बघू शकता आपला मित्र पाण्यामध्ये ठेवलेला आहे, कारण का इथं वंड कमी असल्यामुळे पाण्यात ठेवले आणि आता वावरी टाकायला सुरुवात केली.
चालव
वेदांत आवारीवर आलाय हार्दिक आणि तो आशू आहे.
ए चालव.
हे बघा वावरी बघा कशा प्रकारे टाकल्या, वावरी कशी टाकली जाते. आपला एक मित्र आहे तो पाण्यामध्ये ठेवलेला आहे आणि तिथून आता बघा मस्त आता गोल गोल संपूर्ण जो एरिया आहे तो कव्हर करण्याचा प्रयत्न करू. आणि जेवढी पण वावरी आहे ती तुम्हाला नंतरच सांगेन, आपल्याला हार्दिक नाही तर रोमेश माहिती सांगेल. बोलते मावरा लागलाय काय तुम्हाला दिसत तर आपला हार्दिक बोलतोय मावरा लागलाय. बघू आता वावरी मला वाटतंय वावरी लगेच ओळखतात नाही,
लगेच पाच मिनिटं टाकली का लगेच तिकडे सुटला तू.
पाच मिनिटाची नाही. आणि मित्रांनो बघा तिथून आपण टाकली. आता कुठपर्यंत टाकायचे आपल्याला?
त्याला मारू गोल गोल करा.
गोल गोल नाही. आणि आता गोल मारू, नंतर मग इथून मारली का तिथून डायरेक्ट उचलायची वावरी. वावरीला जास्त टाइम नाही लावत, जेवढा आपण पापलेट कलेटाने लावतो तेवढा जास्त नाही लावत. आहे. आणि तिथं तिथं असा आपण एरिया आहे जो संपूर्ण गोल कव्हर केलाय. आता बघूया आपण वावरी उचलू तेव्हा किती आपल्याला बोईट आणि विविध प्रकारचा तुम्हाला मावरा बघायला भेटेल ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. थोडा आवाजाचा प्रॉब्लेम आहे कारण का बोटीचा पण आवाज आहे. मित्रांनो बघताय तुम्ही आता वावरी ओढायला सुरुवात केली आणि हार्दिकचा पहिलीच बोनी झाली. काय मिळलं हार्दिक?
काम पच्चीस आज
काय मिळलाय काय पहिलाच?
मोहित गावलाय बघ आला बघ आला बघ.
होय तो बघ इलील ते बघ कसला. किती मिळतील तरी अंदाजे?
आपल्याला भरल वावरी आता तरी कमी पण वाटावं आपण बाकी धरू.
यो हाय
ए रोमे धेटी वरतच बघ नीट ना वरी
यो हाय तर भरेल का आवरा टप? यो ऑरेंज कलरचा टप भरेल हार्दिक.
डबल भरत आता
हे बघा
दे स्टॅप दे रोमेश.
तरी कमीत पण वाटावं बघ वाटावं. आता मी वावरी देते आपण पोराला, मी मोठा करते.
रोमेश चॉकलेट बॉय गावांचा. <laughs> हे बघा जिवंत बोईट बघा बोईट.
वरदान वंशी धाव मा आता यात
उमेश तुम्हाला आजपर्यंत किती मिळली म्हणजे जास्तीत जास्त वावरीन?
आम्ही आलेलो नाही तो अर्धा भरलेला तो.
हा यो मग आज किती भरून जाशील? हे बघा नुसतं लागलं मावरा आत्ताच लाग.
आज बघ फुल मावरा मिळेल का काय
पण पहिलाच मी पण पहिलाच मी बांधाला भात लावलाय.
ते ते आम्ही पहिलाच पंख्यान घाललं तर बघ आता काय
<laughs> ही बघा ही बघा
आवाज बघ आहे वेतन
येतान बस निसती. सांगितलेला जालाबद्दल सांगते, वावरची जाली कशी टाकली जातात सांग आपल्याला. हे सूत कितीचा आहे?
ह्यो आहे दीडचा दीडचा सुद्धा आहे.
हा आणि मग याला काय बांधता हो तुम्ही? जाल म्हणजे तरुण रेतय काय पाण्यान जाते खाली?
पाण्यात राहतय, खाली राहतय.
खाली जातय.
हो
मग खाली जावासाठी काय लावतो तुम्ही लोखंडाचा?
शिस लोकांना तर ना ता यो शिस्सा
शिसा लावताव काय? मग शिसा लावला का डायरेक्ट हेट जातय नाही?
डायरेक्ट खाली.
आणि मित्रांनो बघा शिसा दाखव आपल्याला, शिसा दाखव.
हे बाव हे बघ यो शिस्सा आहे.
हे बघा मित्रांनो ह्यो शिसा लावतान.
माझ्या खबर तसा दिसतो मला तर.
<laughs>
काय
किती याची मोठी किती आहे वावरी?
ही दीड दीडची आहे. दीड आणि वावरी तरी असेल
वावरी मोठी किती आहे वावरी?
त्याला हे बघ सोरला बघ.
चारशे पाचशे मीटरची असेल.
हे बघा चारशे पाचशे मीटर. आणि तुम्हाला दिसतंय तो सर्कल या घेरलाय आम्ही.
फ्री बाय
काम पच्चीस.
तीस.
हे बघा किती बोईट बघा. आत्ताच मला वाटतंय दहा अकरा झाली जास्ती.
इवले आहेत अशोक.
अजून आपल्याला वट कारच आहे.
ही मला वाटतंय ऑरेंज कलरची आहे, ते अक्का भरून जावा आज.
हे आता यावर
ही बघा
हार्दिक देव जा तू
बघ अशोक.
ही बघा कसली कारवत नाही बोईट मिळली.
पाऊस पाऊस
पाऊस
गुब्बाट आलाय गुब्बाट.
<laughs> वर बस वर बस.
वर बस कार बस
आपला प्लॅन चुकला आहे थोरात, नाही तर पक्की येवली असते अजून. जाऊ दे आता काय करशील.
हार्दिकला काय मोठा काय मिळलाय?
हार्दिकला
मावरा धरतस तवशी
म्हणणार आज गावलाय.
तरी अंदाज सांग.
हार्दिक नाही आहे, पाच वर्षाचा असताना मुठ्यानंच आहे शालनचे.
थांब थांब रमेश थांब.
ही बघा जित्ती निसती.
ते बघ
ही बघा मित्रांनो भरली बघा वावरी बोईटांशी. कार बस कार बस
राहिली का धर रमेश?
गाबोलीवाले ना सगळी शंभर टक्के.
कवटाची.
यो कर यो कर यो निंगल बघ.
ही बघा ही बघा
गावात जाऊन कोणाला हाणू नको बसाया.
<laughs> का झाला
मला याच्यात वर वर करलं तर कारी कसला आहे.
वावरीची आणि चिंबोरा मिळते का नाही एक किलोचा दीड किलोचा? यो बघा चिंबोरा, बोलता बोलता आईला, बोलता बोलता चिंबोरा आईला. कुर्ल्या आहे का भोंड्या आहे?
यो कारू याला डायरेक्ट
जागर काय भोंड्या
भोंड्या भोंड्या. हे बघा बोलता बोलता चिंबोराच आईला.
अशी दूर लोट जा अशो भाजी आली बघ पुन्हा.
भाजी घे, भाजी उचल.
<laughs> हे बघा अख्खी वावरी भरली. हार्दिकला कारवत नाही.
आरू काय का कटालो बघ त्या दुसरं
मग काय
हे बघा नवरा बायकोचा जोरपा. <laughs>
ईडीचा तसा नाही ईडी आणला नाही
नवरा बायकोचा जोरपा बघा तुम्ही. रोमेशने आपल्याला बला शाकवला, ये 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 दाखव किती मिळतान. आणि बघताय ते बघा आता मोपा किती आण तुम्ही, पन्नासशे जास्ती आण. आणि हे बघा जोडपं जोडपं येतान, जसं आपल्या रोमेशचा जोडपा आहे तसंच आता बघा.
रमेश पाय वर वर माझ्या आधी ठेव.
मग आया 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 पाऊस र बेकार.
अशी माणसाच हवं मी बेकार म्हणजे.
<laughs> हे बघा
कसा केलाय काम
हाय
आवरे चक्र
आया आया हे बघा काम कसं आहे काम. हे बघा भरला अक्का अक्का चाल भरली वावरी.
केलाय काम.
हे बघा आया आये
तो बघ एक चिंबोरा
तो बघ चिमोरा बघ कसा आला चिमोरा.
कुर्ल्या कुर्ल्या घे, कुर्ल्या घे.
हा कुर्ली बघा कुर्ली
थापा मारीन कसा हाय बघ.
आधीच गेली फिरायला.
कुर्ली कुर्ली.
I I I
अजून आपला दिस कारच आहे, पहिलाच पला आपला
ही बघा मला वाटतं पहिलाची मारली आपण वावरी आणि काम तर झालेलं आहे. मला वाटतं सत्तरक मिळली असती नाही आरामान.
जास्ती
आता तुम्हाला दाखवतोय किती मिळली आपल्याला पहिले छान. ही बघा ही तर मला वाटतंय तीस चाळीस आरामात मिळतील आणि या नसतील.
ते सत्तर कमी
या शंभर असतील.
ही बघा कारवत नाही अजून.
या आया भरून आली अख्खी.
अंदाजेन मावरा बघ असला गावला आहे.
ए अंदाज नाही.
ए अंदाजे नाही, अंदाज तुला आहे
रोमेशची जागा आहे का ही?
रोमेशची जागा ना हार्दिकने पंख्यान पागा घालवलं.
<laughs> किती कमाई किती होल रोमेश?
आम्ही घालवलो बाबा.
लाख लाख
काय
तुला तुला
रुपये.
लाख सावरा काय
किती वाटतंय?
<laughs>
सावरा असं तर वावराला रातभर दिसभर मेलो.
आता समज आपल्याला बोईट मिळता ना, त्याच्याच जागा या मिळली असती मग कलेट सर्ग <laughs>
मग उऱ्या मारल्या असत्या. मग दुसऱ्या मग दुसऱ्या दिवस
मग सगळा काशाशी रस्ता गेला, मग सगळा आया लागला.
ना दुसऱ्या दिवस चैनी घालून इकडे वावरे
अशी सारखी
अशी घातली पेंट काय बघ त्याने दाखवा
दाखवते मग. चिंबोरा घातलाय सोन्याचा. <laughs>
बघ आले.
चिंबोरा आलाय काय?
ए चिंबोरा अक्का करा अर्धे खिशात माझी आहे तो.
आकाच करला काय अक्का ना तुक्क चोरलंय बघ सगळ्यांचं.
तळून खावाचा,
बघ मित्रांनो, केंड मासा वेदाने पकडला आहे.
तळून खावाचा एक नंबर लागतंय.
केलास काय कदा ट्राय तुम्ही?
नाही नाही, हार्दिकनी खाला,
हार्दिकने खालाय वाटतं.
हार्दिक का ते सांगला
हार्दिकनी हार्दिकनी आम्हाला सांगलेला का म्हणतो तळून खावाचा.
<laughs> वावरी पहिलाच आपण वल घेतला आणि पहिल्याच वलाला बघ मी माझ्या पाठीमाग मावरा आणि इथं अजून काढतान वावरी भर होता. मला वाटतंय पाऊसच समजा असा पाऊसच पडला नाही बोईटांचा.
शंभर टक्के.
पहिलाच पण आहे अजून.
अजून आपल्याला बराच पल्ला गाठाचा आहे.
अजून किती म्हणजे मारायचं
मावरा मिळेल तेव्हा आहे आता.
मावरा मिळेल तसं मारू
माराल तसं?
मग
मग आता तर पहिलेच्या नावरा मिळलाय. वटाव किती मिळेल आणि साईज?
वाटावर डब्बल याचे मावरा साईज मरणाचे मोठे
साईज मोठे याचे, याचे मोठे तो आहे ना, या या जो आहे ना याचे मोठे.
हे बघ कारवत नाही अजून काय तरी अंदाज किती मिळेल?
आवावरे आवावरे कावटाचा
कावटाच्या
काउटाच्या सगळ्या बाट वाटावर.
मग आता सीझन कोणता चालू आहे?
कले
कल्ले जाता सीझन चालू आता.
कलेट बोईटांचा.
हम्म
मग जास्ती का नाव जातस रमेश?
आता कलेटा ना, आता कलेटाचा धंदा म्हणजे आता भांग झालाय नाही तो याना आलाय.
हा मग वांग झाला काय कलेटानं जात नाही काय
माझ्या माझ्या आलेलो माझ्या माझ्या
आम्ही माझ्यासाठी
आम्ही असं देत आहो,
मजेसाठी?
माझ्या माझ्या काम रमेश
घरून कोण नसला नाही ते असं देत आहो.
हम्म मग बायको
बायको नाही राजा, बायको काय आहे
मला वाटलं झाला काय लगीन रोमेशचा.
अजून अठरा वर्षांना बीजे महिन्यात होते ना अठरा वर्ष पूर्ण.
नाबालिक आहे अजून रमेश.
<laughs>
तो तो नावाले
मी नाबालिक आहे त्याने सांगितलं.
कारवत नाही बघा.
चौघ करता तरी कारवत नाही.
ठीक आहे हार्दिक, वेदन बसलाय तय.
तो आळशी आहे मग.
<laughs> चला मित्रांनो, आता दुसरी कदा टाकायची.
अच्छा आहे ना हो.
आपलं कारण झालं का नाही?
दुसऱ्या आता टाकूया कारण झाला काय मग.
काही वावरे आहे ती अटकली आहे आणि तुम्हाला वाटत असेल मासे पकडण्यामध्ये मेहनत नाही, तर बघा अशी मेहनत केली जाते.
आहे
जर तुमची जाली अटकली असेल ते बघा पाण्यात काढायला लागते आपल्यालाच.
सावरतेस
मेहनत खूप आहे. या या मित्रांनो आणि मंडळी बघतोय बघा जोडपा बघा कसा चिकाटला एक विजाला बघा, कुर्ली आणि भोंड्या एक सोडून दोन दोन मिले मी बघा. जोडपा जोडपा
एक शिरीचा आणि एक हार्दिकचा,
हा, जापलास.
एक शिरीचा आणि एक हार्दिकचा.
बघू शकता आपल्याला जोडपा भेटलेला आहे बघा, एक कुर्ली आणि भोंडा आहे बघा, मिलन झालेला मिलन.
यो यो शिरी
आणि मित्रांनो हे बघा यो एक आणि तो एक जोडपा.
असं असं आहे.
हे बघा जोडपा दाखवते बघा, भोंड्या आणि कुर्ली.
उलटा उलटा.
ही बघा
कसला ऐकत चाललेला बघा.
तो कसं झाला?
साईज बघा साईज. पहिल्यांदा आपल्याला बघायला भेटलाय जोडपा. हे बघा एक सोडून दोन. हे बघा एक हार्दिक काढते तिथं जोडपा जोडपा.
आता आता सांग बघ कुठं सांग.
हार्दिकनी पकडलं चिंबोरा का हाय भोंड्या का कुर्ली?
भांड्यावर कसला आहे
कुर्ली काढलीच नाही वाटतं.
हे कुर्ली निघली बघ.
कुर्ली ती बघ आहे खाली कुर्ली.
ही बघा कुर्ली निघली बघ.
वारून गुताल झालं बघ शिरी चप्पल.
चप्पल नाही तो मग. बघा मित्रांनो काय बांधतो सर भोंड्या.
भोंड्या
आणि भोंड्या बघा आता कसा बांधते, झटपट झटपट हार्दिक बांधते भोंड्या.
दोऱ्या नाही आपल्या ब- तरी आपण बांधताव.
दोरी नाही, दोरीची कमी आहे अजून, सुरीची कमी होती. हे बघा बोईट बघा किती आले दुसऱ्या यान,
टोरीचा डुक्कर रमेश.
जिवंत बोईट. बांधलास
मग
काम पच्चीस. हे बघा बांधला डायरेक्ट, कवटाच आहे यो.
काल मग
गेल तर जवाला बघायला पण केलाय चांगलाच काम फक्त.
काम पच्चीस
तुम्हाला तर माहित आहे मग.
गलीचा किती होती इथं. आता यो माल येईल सगळा.
आवरा.
मग
आणि मित्रांनो आता आपण तिसरा ओल आहे आपला यो वावरीचा.
हे काय
आणि बघा आता तिसऱ्या ओलीमध्ये काय काय भेटतंय. पहिलीची बघा मोठी भादी भेटली.
नको, नको, काय नको.
बरं चावला दाखव. हे बघा रक्त रक्त <laughs>
अरे बघा तुम्हाला घातलाय काय
दाखव रक्त दाखव. हे बघा मित्रांनो रक्त बघा, रक्त चिंबोरा चावला.
कसली रक्त आली कडक.
आ <laughs> हे बघा डुक्का घालला बघा चिंबोऱ्याने. <laughs> आता आमचे तीन आम्ही वल टाकलेले वावरीचे आणि तीन विला आम्ही उचललं आणि तुम्हाला आता दाखवतोय बघा. आणि मित्रांनो बघताय तुम्ही मोठमोठ्या भाती बघा, साईज बघा, साईज बघा, साईज बघा, भाती. बेकार काम पच्चीस झालं एकदम. काय रोमेश कडक नाही? आणि बोटीव बघा वेदान आहे, आशू हाय, आशू चिंबोरा दाखव.
आणि चांगलाच काम केला चिंबोराने, बघू शकता मित्रांनो.
हे बघा चिंबोरा चावला रोमेशचे. <laughs>
तुम्ही चांगलाच काम केलाय.
दाखव बोट दाखव, चावलाय बघा कसला.
बघ कसला चावला
बघा मित्रांनो काम बघा, काम बघा, एकदम कडक काम, काम एकदम खल्लास केलाय आज बघा. पाऊस, कोयटांचा पाऊस आज बघा. आम्ही तीन वल टाकलेले वावरीचे आणि तीन वल मध्ये बघा किती आपल्याला कोयट मिळलेली. हार्दिक कस कसा वाटला आज? एक नंबर आज. आणि एक तास आमचा थोडा हे झालेला, जाळ अडकलेला म्हणून टाइम झाला.
वट झालाय, वट झालाय, नाही तर अजून अजून मावरा आला असता आपल्याला.
काय बोलशील वेदांत?
त्यांनी काय रोज आम्ही काम केला पंचवीस मारा बस.
बघा मित्रांनो साईज बघा आणि कोयटांचा एकदम काम एकदम कडक झाला आणि कडक आपल्याला कोयट भेटली. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. बघा आपला येवाचा असेल तर या लवकर, स्वतःच्या रिस्क या हो पोहोच. हे बघा काम बघा काम. तर चला मित्रांनो भेटू अशाच नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच मासेमारीच्या व्हिडिओ मध्ये. चला.
काय वटा खाली ठेवतो ना.
चालव.